नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिणो. काय भावानं बहिणो, दोन दिवस झाला दाजीचं व्हिडिओ नाही इथं. हो, त्याच्यामुळं कसं आहे, काय करणार आता भावानं बहिणो, कामाला जातोय दोन दिवस, सकाळी लवकर जातोय आणि संध्याकाळी उशिरा येतोय. त्याच्यामुळं काय व्हिडिओ बनवायला टायमिंग नाही भेटत नाही काय बी. तर रात्री मी व्हिडिओ टाकला होता <coughs> काल रात्री, पण काही काही कारणास्तव म्हणजे त्याला आता हे देवीची गाणी चालत्यात दहा साडे दहा वाजेपर्यंत चालत्यात. आणि मग त्याच्यात कसं आहे की मग देवीचं कार्यक्रम त्याच्यात कसली बी म्हणजे हिंदी मराठी देवीची गाणी कुठल्या बी पद्धतीची गाणी लागलेली असतात. आणि मग त्याच्यामुळं कसं आहे भावांना बहिणींनो, ही कॉपीराईट पडलं. त्याच्यामुळं काय झालं की मी बराच वेळ ठेवला होता व्हिडिओ, पण ती डिलीट मारून टाकला परत. पण असू द्या, कसं आहे भावांना बहिणींनो, दोन दिवस झालं दाजी कामाला जातोय, त्याच्यामुळे व्हिडिओ काढायला काय टायमिंग नाही. सकाळी लवकर जायचं आणि संध्याकाळी उशिरा यायचं आणि दिवसभर काय दुसऱ्या इथं कामाला जायचं म्हणल्यानंतर व्हिडिओ बघायला ब बनवायला टायमिंग मिळत नाही. आणि त्यात असा प्रॉब्लेम झाला आहे की दाजी जर घरी दिसला तर हे जे लोक बघणारे आहेत दाजीचा व्हिडिओ, त्यांना तर कसं काय नव्हतं बघवत नाही. घरी बसून खातोय, आयतंच खायला पाहिजे, तीन टाईम खायलाच पाहिजे, याला काम नको धंदा नको, याला हिथं नको काम तिथं नको काम, असलंच नको काम तसलंच नको काम. हां, आणि मग बाबा ह्याला घरी बसून कोण नोकरी द्यायचं सरकारी, म्हणजे असं काय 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 जे तोंडाला येईन ते म्हणजे बोलत असतात लोक. त्याच्यामुळं काय दाजी ऐकून घेतो आपलं, जाऊन द्या आपल्याला काय आहे. आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे दाजी काय कुठल्या कामाला लाजत नाही. तिकडे कसलं बी काम असू द्या काय बी असू द्या, दाजी कधी लाजला नाही कामाला. पहिल्यापासून हमालीचं काम केलं, एवढं गाधाडं काम केलं, मी लाजलो नाही कामाला. आणि अजून बी कुठं जिथं लागन तिथं कामाला जातोय. आणि कसं आहे म्हणजे ह्या माणसाने म्हणजे मला काही सांगायची गरज नाही, दाजी काय एवढा ही नाही, काय म्हणतात त्याला, असू द्या, आहे का नाही. पण जाऊन द्या आता कसं आहे भाऊ ना बहीण, मी दोन दिवस झालं दाजीचं हिडू नाही, दाजीचं झालं नुकसान. आता मस्त काय होतं, इकडं लक्ष द्यायला जावं तर कामाला गेलं ना तर इकडं लक्ष देता येत नाही, आणि नाही कामाला गेलं तर मग इकडं लक्ष देता येतं, असा विषय होतो. पण आता काम बी केलं पाहिजे, काय म्हणायचं आहे तुम्हाला. आणि दहा पाच रुपये कमवलं पाहिजे, आणि इकडं बी लक्ष देतो आपण, तिकडं बी लक्ष देतो, असं काही नाही. पण कुठलं तरी एक होतं, दोन्ही होत नाही. आणि याला टाईम द्यायचा म्हणलं तर याला भरपूर असा टाईम लागतो. याला काही व्हिडिओ काढायचं काही सोपं नाही, टाईम लागतो त्याला ब बराच वाढून.
बघा गाणी लागलीत, त्याच्यामुळं कसं आहे भावानं बहिणं, आता मी दोन दिवस झालं माझा हिडू नाही, माझ्या ते जीवाला माहिती <coughs> दाजीचं काय चाललंय काय नाही. आता आपलं जे आपल्या म- जीवाचं आपण अं, काय कोणाला सांगून काय उपयोगी का? हां, दाजीच्या जीवाला माहिती आहे. बघा तुम्हाला दाखवतो आता काय आहे, दाजीची परिस्थिती दाखवतो तुम्हाला, तुम्ही काय म्हणता. हां, काय झालंय हो का, चप्पल तुटली दोन्ही चप्पल, ही ही एक चप्पल तुटली, दिसते का चप्पल तुटलेली? दाजीला नीट चप्पल नाही घालाय. हां, ही दिसतंय का? तुम्ही म्हणता ना बा दाजी काय एकच चप्पल दाखवतोय काय, तसं नाही भावानं बहीण, हो का दिसतंय का? दोन्ही चपला तुटलेल्या आहेत. असं काय मी म्हणत नाही तुम्हाला, काय नाही. दाजीची ही अवस्था आहे, दाजीला चप्पल नाही घालायला पाय. हां, दाजी असाच बिग म्हणजे चपलाचा म- अशा तुटक्या चपला घालून हिंडतोय दाजीला. म्हणजे आता मस्त दाजी कामाला जातोय, दोन दिवस झालं कामाला जातोय, पण आहे ना की आता जाऊन द्या, काय म्हणजे जास्त बोलत नाही. आता पगार कसं आहे दाजीचा, म्हणजे पैसे जे काम केलेलं आहे ना ते टायमिंगला मिळत नाही, तर अं, दोन दिवस चार दिवस थांबावं लागतं तेव्हा पैसे मिळतात. पण हिथं अशी गंमत आहे की हिथं म्हणजे मॅनेजरला काय आहे माहिती आहे का, लगेच पैसे पाहिजे, लगेच पगार हातात पाहिजे, आणि रोज कामाला कामाला गेलं पाहिजे आणि रोज मॅ मॅनेजरला पैसे हातात दिलं पाहिजे, अशी गंमत इथं. नाही तरच गोड बोलत नाही तर सहा महिने दोड, अशी गंमत आहे. पण अं, आपण कसं आहे भावानं बहिणं, सध्याच्याला अलीकडं अलीकडं दाजीने काय बोलायचं टाकून दिलेलं नाही. आणि तुम्ही बघता माझं चार पाच दिवस म्हणजे मागं आता जसं म्हणजे व्हिडिओ टाकतोय मी सध्याच्याला, मी काय बोलायचं टाकून नाही दिलं. काही तिकडं जरी बोललं माझ्याबद्दल कुणी काही जरी बोललं तरी आपल्याला काही बोलायचं नाही आहे. पण चला आता मी आता मागं आहे ना मी, आता गाडीच्या दाजीचं झालं वाटुळं, आपली डिलक्स गाडी ॲक्सिडेंट झाल्यापासून भजन झालं गाडीचं, काय नाही राहिलं त्यात. गाडीला खर्च आहे मरणाचा. आता गाडी आता जर न नीट करायला नेली ना तर तिला पंधरा वीस एक हजार पंधरा हजार खर्च येईल तिला, पंधरा हजार. म्हणजे इंजिन काम बी करून घ्यावं लागेल. इंजिन काम करायचं म्हणलं की आठ हजार रुपये. आणि अशी तिला नीटनाटकी सगळी करायची म्हणलं तर आठ अन पाच आपलं स पाच सहा हजार बा येईन ना खर्च. नाही नाही ज्यादा येईन खर्च, पंधरा हजार म्हणलोय ना मी तुम्हाला. हां, म्हणजे आठ अन पाच तेरा, आठ अन सहा चौदा, म्हणजे सात हजार रुपये येईन खर्च माझा अंदाजे असा, किरकोळ कारकोळ सगळा काय आहे नेमकं. तर मी विचार केला होता मागं, मग टाकलं ते बा वापर मॅनेजरला.
म्हणजे आपल्या मॅनेजरला बायकोला म्हणलं बा गाडी घ्यावा नवी, गाडी नवी घ्यावा म्हणलं. पण म्हणलं आता गाडी घ्यायची दाजीला बुलट. पण दाजीचं काय ते स्वप्न नाही पूर्ण झालं. दाजी नुसतं आशावर जगतो आणि विश्वासावर जगतोय. त्याच्यामुळं आहे ना भावानं बहिण आपण म्हणजे विषयच टाकून दिला. हो आता माझ्या तर डोक्यात होतं की बाबा मला दसऱ्यालाच घ्यावा. आता दसरा आलाय, दसरा चार पाच दिवसा आलाय आणि खरं मग तर म्हणलं तर आपल्याला म्हणजे पूजायला आणायची होती आपल्याला इथं. नाही काय इथं पूजाय आणायची होती आपल्या बंगल्या पुढं दारात बुलट. तर आता ते तसं जर मी म्हणलं तर आपल्याबरोबर बोलायचं नावच टाकून दिलं, बोलतच नाही माझ्याबरोबर. मग आता चला म्हणलं जाऊ द्या. होय आता आपली जर ही बायको जर आपली इच्छा पूर्ण नाही करीत म्हणलं तर मग काय काय मग त्याला काय मग नका करीन ना पूर्ण. दाजी दाजीच्या हिमती कधी का व्हायना पण करीन ना पूर्ण इच्छा. हो इच्छा पूर्ण करीन दाजी, पण त्याला कसं असतं की टाईम टेबल आहे का नाही. दाजीचा बी दिवस येते. पण आता मला म्हणते काय आहे की काय म्हातारं झाल्यावर दिवस यायचं का? अहो नशिबात असलं तर सगळं मिळतंय. दाजी मी म्हणतो कसं आहे, नशीब प पलटायला आहे ना टाईम नाही लागत. चाललंय आता जोपर्यंत चाललंय दाजीचं, पण नशीब पलटायला आहे ना टाईम नाही लागत. बदलन ना माझं नशीब, मिळेल ना माझ्या माझ्या नशिबाने मिळते ना मला वस्तू. हा बुलेटच काय चार चाकी आणू. पण आता कसं आहे भावानं बहिणो, ती काय म्हणतात ना जाखली मूठ सव्वा लाखाची, आता बोलायचं नाही काय, आपलं गप राहायचं. बायकोला म्हणायचं नाही मला ही घे अमकं घे तमकं घे. हो चप्पल हे आहे ना चप्पल तुटकी घालून फिरायचं. हा पण म्हणायचं नाही आपल्याकडे पाहायला. आता जरी दाजीचं दो पैसा आला ना भावानं बहिणो, हां आता आपले तीन लेकरं बाळ आहेत आपले, त्याच्यामुळं आपण पैसा आहे ना आपला हे आणणार घरात सामान सुमान हे आणणार, सगळं आणणार मी. आता याला खर्च किरकोळ आहे, चपलाला खर्च हाय अशीच मी शिवून वापरणार मी. ही जी आहे ना तुटकी चप्पल हाय अशीच शिवून वापरणार त्याला. पण मी बी नवीन नाही घेणार. काय जाऊन दे, काय आता होय बाबा ना काय लय नव्या चापड्या घातल्या आणि कुठं काय केलं तरी काय जावं आपल्याला, आपल्याला कोण बघायचंय. हं? पण असू द्या जाऊ द्या. चप्पल तू तुटक्या दोन्ही काय बाबा गाणी बी व्यवस्थित लावी नाही ह्यो माणूस. हा गाणी गडीत बंद करतोय, गडीत लावतोय माणूस, जरा ऐकतोय जरा चांगली देवाची गाणी आहे का नाही भावानं बहिण? बरं चला जाऊ द्या भावानं बहिण, कसं आहे आपण आता ज्यादा नाही काय बोलत, बराच टाईम झालेला आहे. येईन जरा तुम्हाला उशिराच व्हिडिओ येईल. हो चला मग बाय बाय सगळ्यांना मग.